नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीला जे अभूतपूर्व असं यश मिळालं, त्याबद्दल सर्व नागरिकांचे, धाराशिवकरांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आम्ही ठरवल्याप्रमाणे महायुती जी आहे ती विकासावरतीच बोलत होती, केलेली आणि करणाऱ्या कामांवरतीच आम्ही बोलत होतो आणि जनतेला देखील ते योग्य वाटलं. केंद्रात आणि राज्यात आपली सत्ता आहे आणि आता तिसरं इंजिनच्या माध्यमातून स्वाभाविकपणे आपल्या जिल्ह्याचा कायापालट जो आपण करायचं ठरवलंय ते नक्की शक्य होणार आहे. भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष परत एकदा आपण सिद्ध केलंय की जनता भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. नगर परिषदेच्या नंतर हे यश आमच्या सर्वांची जबाबदारी वाढवणार आहे. आदरणीय अजित काकांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे स्वाभाविकपणे निवडणुकीमध्ये म्हणावं तसं आम्ही सक्रिय राहू शकलो नाही, परंतु जी काही आधी आम्ही ठरवलेली रणनीती होती त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने सर्वांनी काम केलं. त्याबद्दल माझे सर्व सहकारी आहेत त्यांचे देखील मी अभिनंदन करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगतात त्याप्रमाणे आता आमची जबाबदारी अजून वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनतेने जो विश्वास टाकलाय, जे आता या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय बळ दिलंय, त्याचा योग्य वापर करून पारदर्शक आणि नियोजनबद्ध आम्ही काम करू, अतिशय ताकदीने काम करू. केंद्रातले, राज्यातले वेगवेगळे जे विषय आहेत, प्रकल्प आहेत, ते आणणं, निधी आणणं आणि आर्थिक कायापालट. आपण ठरवलंय की शाश्वत पाणी जास्त आणायचं, आपण ठरवलंय की मोठे उद्योग आणायचे, आपण ठरवलंय की पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती वरती भर द्यायचा, दरडोई आपलं उत्पन्न वाढवायचं आणि त्याच अनुषंगाने आम्ही सगळेजण मिळून अतिशय ताकदीने काम करणार आहोत. आपण जो विश्वास टाकला आणि महायुतीला प्रचंड ताकदीने जी साथ दिली त्याबद्दल परत एकदा आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी आणि महायुती आपल्याला एकत्रितपणे अतिशय ताकदीने काम करताना दिसेल, पारदर्शकपणे काम करताना दिसेल. आणि येणाऱ्या काळात जे काही आम्ही 10 कलमी कार्यक्रम जाहीर केला होता तो 10 कलमी कार्यक्रम म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, अगदी महिला बचत गटांना सक्षम करणं असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. पारदर्शक कामकाज करत असताना, प्रशासन देत असताना AIचा वापर, नवीन तंत्रज्ञानाचा वापर ह्याच्यावरती देखील आम्ही नक्की भर देणार आहोत.
पाणी पुरवठ्याच्या अपूर्ण योजना, रस्त्याचे विषय हे सर्व आपण हाती घेणार आहोत आणि आपली साथ देखील पुढच्या काळात असावी ही विनंती आहे. आम्ही जसं आदरणीय देवेंद्रजींनी राज्य सरकारच्या स्तरावरती 100 दिवसाचा कार्यक्रम डिक्लेअर केला होता आणि प्रशासनामध्ये त्यामुळे एक वेगळं चैतन्य निर्माण झालं होतं, त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यात देखील आपण निश्चितपणे काम करू. परत एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही म्हणजे असं जल्लोष किंवा असा खूप मर्यादित ठेवलेला आहे. स्वाभाविकपणे प्राप्त परिस्थितीमध्ये ते योग्यही नाही. काही प्रमाणामध्ये काही सहकारी जल्लोष करत असतील, पण जबाबदारीचं भान ठेवून येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडनं नक्की काम होईल हे परत एकदा मी आपल्याला आश्वासित करतो. पुनश्च आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.